नमस्कार दोस्तानो, बघा कसा परिसर दिसतोय. सर्वात उंच टेकडावर मी आज आलेलो आहे बघा, शेळ्या घेऊन चरायला. तुम्हाला सांगतो एकदम बघा त्या दक्षिणेकडल्या बाजूला कसा पाऊस उतरलेला आहे, सगळं ढग आलेलं आहे. आज जरा वारा सुटलेला आहे. आणि बघा हे तळ आहे आपलं, तुम्हाला सांगतो कसं दिसते तळ बघा आहे. आणि आपल्या ह्या तळ्याच्या कडेने सगळी मसरं हिंडतीत बघा. म्हणजे माझी मसरं नव्हती बघा, इथं शेजारची जेव्हा मसर आहे ती मेंढरा आहे ती बघा. आणि त्या खांडव्यातच माझी शेरड आहे बघा. एकदम तळ्याच्या काठाला हिंडती आणि मी इथं ध्यान राखत बसलोय टेकडावरती उंच. कुठून लांडगा येतोय आणि कुठून जातोय ही मी बघत बसलोय, पण अजून तर काय आलं नाही बघा. हे असं लांबच्या लांब तळ आहे बघा. तुम्ही पाहू शकता आपल्या तळ्याची लाईव्ह दृश्य. तर त्या कोपऱ्याला तळ्याचा भराव आहे बघा. तेव्हा एवढं पाणी तळ्यात शिल्लक आहे आणि पाणी कितीपर्यंत लांब पसरले बघा तुम्ही. हवाई पाहू शकताय. हवाई ह्या जसं वगळी आहेत का, जकडं वगळ दिसेल तकडं पाणी हवाई इतक्यापर्यंत पाणी आहे बघा. हवा इथं पाणी आहे, शेवट होते बघा. ही पाणी ती पड्याला डांब दिसतोय का दोस्तानो, त्या डांबाला पाणी जाऊन सुटतं बघा, सांडीतनं पाणी निघाल्यावर. म्हणजे एवढं पाणी कमी झाले बघा. म्हणजे तळ्याचं पाणी एवढं वाढलेलं आहे, थोडंसं वाढलेलं आहे दोन तीन फुटानं. बघा कसं दिसतंय बघा सगळा परिसर, किती भारी परिसर दिसतोय बघा, खतरनाक परिसर आहे. आणि तुम्हाला सांगतो असंच शेतात रानात लय भारी फिरायला वाटते, उकार हवा येते तर म्हणतो अधूनमधून पावसाचं थोडं थोडं टिपकं येते, तर एकदम भारी परिसर वाटते. कसं आहे बघा, बघा कसं दिसते हवा, किती भारी पाणी. आणि या पाण्याच्या काठाला आपली शेळ्या कशा हिंडते बघा. असं दृश्य आपलं किती भारी वाटत असेल. आणि तुम्ही बघू शकता हो काही किती भारी गवत आलेले. आणि गवत लय भारी आहे तुम्हाला सांगतो. आणि हे आपले गवत शेळ्या आवडीने खातात बघा. तो का किती भारी गवत आहे बघा, एकदम भारी गवत आहे. लिंबाची झाडं आहेत. आणि तुम्हाला दोस्तांनो आपलं घर तुम्हाला कुठं दिसतंय का ह्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता. हे आपला भराव आहे आणि ह्या बाजूला इकडे दुसरेच घर आहे. तर तुम्हाला सांगतो इथनं घर दिसतंय बघा, तो का ती घर, मी छत्री केलेलं कोपऱ्यातलं घर दिसतंय का तुम्हाला भाई, ते आपलं घर आहे. म्हणजे घरापासून मी एक किलोमीटर दूर आलोय, ते आपलं घर आहे बघा. तुम्ही पाहू शकता घर कसं आहे ते. बघा तळ्यात मसर पोहती ती, एक तळ्याच्या पड्याला कडाला मस निघाली बघा. शेरडा आहे ती किती भारी आहे ती. मी छत्री आणलेली आहे, पाऊस आला तर पाणी पिण्यासाठी आणलंय. एकदम भारी वाटतंय, हवा शुद्ध येते आहे. असं कुठं सुद्धा वातावरण बघायला मिळत नाही. अहो मी शहराच्या ठिकाणी एक दोन दिवस राहिलो असेल, मला इतकं डासानं फोडलं राव, बोलायचं काम नाही. किती काळे कुठं ढग आहेत बघा. आज सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे, इतकं ढग आहेत बघा.
पण अजून तर काय आलं नाही, नुसतं बारीक बारीक टिपाकते बघा. कसा परिसर दिसतोय तुम्हाला सांगा बरं, कसा परिसर आहे. असा परिसर कुठं सुद्धा बघायला मिळत नाही, फक्त हे खेड्याकडेच बघायला मिळतं, म्हणजे गावाकडेच बघायला मिळतं. मग गावाकडचा कसा आहे शेत? आमच्याकडे दगड लय असतात बघा, केवढी मोठी दगड आहेत आमच्याकडे. दगड आहेत, किती बी पाऊस पडू द्या, ह्या दगडात तुम्हाला सांगतो ही होत नाही, चिखल सुद्धा होत नाही. जकडं बघल तकडं नुसती दगडच दगडच आहे, जिकडं बघल तिकडं दगडच दगड. कसा परिसर हो दगड, अहो परू परूच दगड उची आहे ती, कसं शेती नीट काय सांगा बरं. ह्या दगडात खायचं काय? ह्या दगडात फक्त गवत आहे, आणि गवत कोण खातं तर शेरड मसर मेंढरच खाती. ह्या दगडातनं उत्पन्न काही सुद्धा नाही लय हो. अहो इथं गुंठ्याला दहा वीस हजार रुपये जाते नुसतं नीट करायला, तेवढ्यातनं सुद्धा भागत नाही. म्हणजे इतकी परिस्थिती बेकार आहे बघा. शेतकऱ्यांना जगायचं कसं? शेतकरी जगू शकत नाही, शेतकरी जगू शकत नाही दोस्तानो. एवढ्याशा गवतावर एवढ्या फक्त शेळ्या मेंढ्या करून जगू शकतोय. पिकवायचं रान म्हणलं तर इकडं तुम्हाला पिकवायचं रान कुठं सुद्धा भेटत नाही राव. कसं आहे आमचं तळ बघा, ही गेल्या वर्षीच्या पावसाचं पाणी, ह्या वर्षीच्या थोड्या पावसाचं एक दोन फूट वाढलेलं आहे ना, गेल्या वर्षीचं पाणी अजून आहे बघा. कारण का तलावाचं कामकाज नवीन झाल्यामुळं तळच पाझरत नाही, बारीक बारीक टिपकाय लागले बघा. कसं आहे माहिती आहे का, तिकडं मुंबईला, पुण्याला, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणात पाऊस चालू झाला की आमच्याकडं नुसत्या रापाड्या यायच्या त्या, थोड्या थोड्या रापाड्या यायच्या त्या. अजून कुठं सुद्धा पेरणी नाही बघा. जकडं तकडं नुसती रानं नांगरून टाकलीत बघा. बघा कसं दिसते शेत बघा तुम्ही, बघा बघू शकताय कशी आहे ती वस्ती हवा इकडं. मग दाखवतो दमान बघा बघा. अहो, मेंढरं घुसली बघा, कुत्रीला घुसली बघा. असं वातावरण आहे बघा, एकदम भारी वातावरण आहे, लय भारी वाटतं. ही म- शेरड आहे म्हणून एवढं तर मला बघायला मिळते. ही शेरड नसती तर काय बघायला मिळालं असतं? अजिबात बघायला मिळालं नसतं. बारीक बुरू बुरू लागले आणि वारं सुटले. वारं सुटलं की लय अपदा करते राव, वारं लय अपदा करते, वारं सुटलं नाही. कसं आहे माझा दम चालून चालून ह्या दगडातनं पाय रावले दुखते. आणि ह्या दगडातनं काय होतंय, चपल्या पण तुम्हाला सांगतो भिजती द्या, लय भारी आहेत बघा चपल्या भिजती द्या तुम्हाला सांगतो दोस्तानो. एकदम मजेत आहे मित्रांनो. ऑक्सिजन घ्या, सकाळ सकाळ भारी फिरायला जावा, लय भारी सीन आहे. महाबळेश्वर पाचगणी फिरायला जावा. आमच्याकडे काय दररोजच ही महाबळेश्वरच आहे.